नमस्कार मित्रांनो, मी महेश आरबावी @Explore with Brandmanच्या माध्यमातून आज आपण Kalbhairav मंदिराच्या तेथील श्री Kalbhairav देवाचं नामकरण सोहळा पाहण्यासाठी आज आपण जात आहोत. त्यासाठी या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण माझ्या या यूट्यूब चॅनलच्या म्हणजेच @Explore with Brandmanच्या सोबत राहा. नमस्कार. काळभैरवाच्या बारशाच्या उत्सवानिमित्त या मंदिराला केलेली ही रोषणाई, नामकरण सोहळ्यानिमित्त अतिशय सुंदर असं रोषणाई केलेली आपण पाहत आहात. तर आता आम्ही मंदिरात आलेलो आहोत आणि या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम हा सुरू आहे आणि या देवळातील पुजारी, त्याचबरोबर डवरी आणि काही भक्त मंडळी आता खाली महादेवाच्या देवळात आरती करण्यासाठी जात आहेत. आम्ही आता महादेव मंदिरात आरती करण्यासाठी आलेलो आहोत. मंदिरातील शिवलिंगाची आरती, त्यानंतर नंदी आणि इतर देवांची आरती या ठिकाणी होत आहे. आता या ठिकाणी गणपतीची आरती होत आहे.
मला गडबड करू नको, थांबू नैवेद्य.
आरती झाल्यानंतर या ठिकाणी देवाला नैवेद्य दाखवण्यात येत आहे. आता आम्ही दत्त मंदिरात श्री गुरुदेव दत्तांची आरती करण्यासाठी आलेलो आहोत. श्री गुरुदत्तांची आरती झाल्यानंतर बाळभैरवाच्या मंदिरामध्ये बाळभैरवाची आरती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आपण या ठिकाणी बाळभैरवाची आरती होत असताना पाहत आहात. या आरतीमध्ये सहभागी झालेले भक्त मंडळी, त्याचबरोबर डवरी आरती करताना आपल्याला दिसत आहेत.
बाळभैरवाची आरती झाल्यानंतर आम्ही महाकाली मंदिरमध्ये श्री महाकाली देवीची आरती करण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी महाकालीची आरती होत असताना आपण पाहतात. या ठिकाणी आता पादुकांची पूजा झालेली आहे आणि त्यानंतर रती महारथी यांची आरती झाल्यानंतर डवरी भक्तजन आणि पुजारी हे काळभैरव मंदिरामध्ये श्री काळभैरवांची आरती करण्यासाठी आम्ही या काळभैरव मंदिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आता श्री काळभैरवाची आरती होत आहे आणि या आरतीमध्ये असंख्य भक्तजन सामील झालेले आणि त्याचबरोबर या ठिकाणी महिलांची संख्या देखील जास्त मोठ्या प्रमाणात आहे आणि मान्यवर डवरी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आरतीच्या वेळी श्री काळभैरवाचं सुंदर असं दर्शन आपल्याला होत आहे.
या नामकरण सोहळ्यानिमित्त असंख्य भक्तजन या ठिकाणी आलेले तर आहेतच, त्याचबरोबर देवळाला चांगल्यापैकी सजावट करण्यात आलेली आहे आणि आपण पाहू शकताय श्री काळभैरवाच्या या मंदिरामध्ये सजावट करण्यात आलेली आहे. चांगभला असं लिहिण्यात आलेलं आहे आणि पाळणा देखील आपल्याला दिसत आहे. असंख्य भक्तजन या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येतात. या सोहळ्यामध्ये महिलांची संख्या देखील तितकीच मोठी आपल्याला दिसून येते. आरती झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात चांगभलं या नावचा गजर प्रत्येक वेळी करण्यात येतो. आता लागलीच नामकरण सोहळ्याचा उत्सव या ठिकाणी सुरू होणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहतात की स्त्रिया या पाळण्याला हळदी कुंकू ओटी या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं आपण बारसं करतो त्या पद्धतीनंच इथं हा श्री देवांचा बारशाचा म्हणजेच नामकरण सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. स्त्रिया हळदी कुंकू पाळण्याला लावत आहेत, पाळण्याची पूजा करत आहेत, हे आपण पाहत आहात. श्रीदेवांची बारशाची लगबग या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या ठिकाणी श्रीदेवांचं नामकरण सुरू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक अनाहूत पाहुणा देखील आलेला आहे. श्रीदेवांचं नामकरण अतिशय जल्लोषानं सुरू आहे. समोर स्त्रियांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि श्रीदेवांचं नामकरण सोहळा आपण पाहत आहात. श्रीदेवांचं नाव श्री Kalbhairav असं नामकरण करण्यात आलेलं आहे.
देवाचं नाव श्री काळभैरव ठेवण्यात आल्यानंतर या ठिकाणी डवरी श्री काळभैरवांचं स्तुती करत आहेत आणि डवरी आपल्या नित्याच्या पूजेप्रमाणे श्री काळभैरवाचं गुणगान या ठिकाणी करत असताना आपल्याला दिसत आहे. हे डवरी अतिशय सुंदररित्या आणि एका सुरात श्री काळभैरवाचं गुणगान करत असताना आपल्याला ऐकू येतं.
या ठिकाणी सर्व भक्तगण या कार्यक्रमामध्ये अतिशय मंत्रमुग्ध होऊन या ठिकाणी श्री देवांच्या या स्तुतिसुमनात सर्वजण सामील झालेले आहेत. या इकडे. या कार्यक्रमात सहभागी झालेला हा भक्तीचा जनसागर आपण पाहत आहात. नामकरण सोहळा झाल्यानंतर लागलीच या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि महाप्रसादामध्ये सहभागी झालेले महाप्रसादाचा आस्वाद घेत असताना हे भक्तजन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि महाप्रसाद बनवण्यात कुठल्या पद्धतीचा आहे हे देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. भक्तगण या ठिकाणी महाप्रसाद घेत असताना आपल्याला दिसत आहेत. नामकरण सोहळ्यानिमित्त भजनाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
आज दिनांक 4/12/2024 श्री काळभैरव देवस्थान बड्याचीवाडी गडहिंग्लज येथील श्री देवांचा बारशाचा कार्यक्रम होते केलेली देवाची महापूजा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल @explorewithBrandman.